Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मिल्कशेक पिण्याची मजा काही वेगळीच असते. आज आपण एकदम मार्केटमध्ये मिळतात असेच वेगवेगळे पाच फ्लेवर्सचे मिल्कशेक करणार आहोत. सुपर टेस्टी, सुपर डिलिशियस आणि सुपर हेल्दी असे हे मिल्कशेक असणार आहेत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. आणि हो, चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे मिल्कशेक करण्यासाठी आपण फुल फॅट दूध वापरणार आहोत, कारण फुल फॅट दूध असल्यामुळे आपलं मिल्कशेक मस्त हेल्दी आणि क्रीमी असं तयार होईल. सर्वात आधी आपण करणार आहोत मँगो मिल्कशेक. त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे एक कप दूध, अर्धा कट केलेला मँगो, चवीनुसार साखर आणि वेलची पूड. आता एका मिक्सरच्या जारमध्ये एक कप दूध, पाव चमचा वेलची पावडर, बारीक कट केलेला मँगो, दोन चमचे साखर आणि एक मोठा चमचा फ्लेवर चांगला येण्यासाठी मँगो आईस्क्रीम टाकून मिक्सरला फिरवून घेऊयात. आता एका सर्विंग ग्लासमध्ये आईस क्यूब टाकून त्यात हे तयार केलेलं मँगो मिल्कशेक टाकून घेऊयात आणि वरून मँगो आईस्क्रीम टाकून गार्निशिंगसाठी थोड्या आंब्याचे काप टाकून सर्व करूया. इथे आपलं मँगो मिल्कशेक तयार आहे. आपलं नेक्स्ट मिल्कशेक लहान मुलांचं अगदी फेवरेट असं ओरिओ मिल्कशेक. त्यासाठी इथे आपण घेतलेलं आहे एक कप दूध, पाच ते सहा ओरिओ बिस्किट, चवीनुसार साखर आणि वेलची पावडर. आता एका मिक्सरच्या जारमध्ये चार ते पाच ओरिओ बिस्किट असे तोडून टाकून घेऊयात. त्यात आता एक कप दूध, दोन चमचे साखर, फ्लेवरसाठी एक चमचा चॉकलेट आईस्क्रीम आणि पाव चमचा वेलची पावडर टाकून मिक्सरला फिरवून घेऊयात. आता एका सर्विंग ग्लासला आधी थोडं चॉकलेट सिरपने डेकोरेट करून घेऊयात. त्यात आधी आईस क्यूब टाकून घेऊयात आणि हे तयार केलेलं ओरिओ मिल्कशेक टाकून वरून चॉकलेट आईस्क्रीम टाकून घेऊयात. शेवटी गार्निशिंगसाठी ओरिओ बिस्किटचे असे तुकडे टाकून सर्व करूया. इथे आपलं ओरिओ मिल्कशेक तयार आहे. आपलं नेक्स्ट मिल्कशेक आहे बनाना मिल्कशेक. त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे एक बनानाचे असे कट केलेले काप, एक कप दूध, वेलची पावडर आणि चवीनुसार साखर. बनाना मिल्कशेक तयार करण्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये कट केलेले केळीचे काप टाकून घेऊयात. त्यात आता दोन चमचे साखर, पाव चमचा वेलची पावडर आणि एक कप दूध टाकून घेऊयात आणि फ्लेवरसाठी त्यात एक चमचा व्हॅनिला आईस्क्रीम टाकून मिक्सरला फिरवून घेऊयात.
आता एका सर्विंग ग्लासमध्ये आईस क्यूब टाकून घेऊयात. त्यात आता हे तयार केलेलं बनाना मिल्कशेक टाकून घेऊयात. शेवटी गार्निशिंगसाठी व्हॅनिला आईस्क्रीम आणि काही बनानाचे कट केलेले काप टाकून सर्व करूया. इथे आपलं बनाना मिल्कशेक तयार आहे. आपलं नेक्स्ट मिल्कशेक आहे ड्रायफ्रुट्स मिल्कशेक. खूपच हेल्दी असं हे मिल्कशेक आहे. त्यासाठी इथे आपण घेतलेलं आहे पाण्यात थोडं भिजवून घेतलेले ड्रायफ्रुट्स, चवीनुसार साखर, वेलची पावडर आणि एक कप दूध. आता एका मिक्सरच्या जारमध्ये हे सर्व भिजवून घेतलेले ड्रायफ्रुट्स टाकून घेऊयात. नंतर त्यात दोन चमचे साखर, पाव चमचा वेलची पावडर, एक कप दूध आणि फ्लेवरसाठी थोडं व्हॅनिला आईस्क्रीम टाकून मिक्सरला फिरवून घेऊयात. आता एका सर्विंग ग्लासमध्ये आधी आईस क्यूब टाकून घेऊयात. त्यात आता हे तयार केलेलं ड्रायफ्रूटचं मिल्कशेक टाकून घेऊयात. वरून थोडं व्हॅनिला आईस्क्रीम टाकून घेऊयात आणि शेवटी गार्निशिंगसाठी थोडे ड्रायफ्रुट्स टाकून सर्व करूयात. इथे आपलं ड्रायफ्रुट्स मिल्कशेक तयार आहे. आता आपलं लास्ट अँड बेस्ट, लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांच्याच आवडीचं असं चॉकलेट मिल्कशेक. त्यासाठी इथे आपण घेतलेलं आहे एक कप दूध, एक चमचा कोको पावडर, एक ते दोन चमचे चॉकलेट सिरप आणि चवीनुसार साखर. आता एका मिक्सरच्या जारमध्ये सर्वात आधी हे दूध टाकून घेऊयात. नंतर त्यात दोन चमचे साखर, एक चमचा कोको पावडर, एक ते दोन चमचे चॉकलेट सिरप आणि फ्लेवरसाठी एक चमचा चॉकलेट आईस्क्रीम टाकून मिक्सरला फिरवून घेऊयात. आता एका सर्विंग ग्लासला आधी चॉकलेट सिरपने थोडं डेकोरेट करून घेऊयात, म्हणजे आपला मिल्कशेक आणखी अट्रॅक्टिव्ह वाटेल. त्यात आता आधी आईस क्यूब टाकून घेऊयात आणि हे तयार केलेलं चॉकलेट मिल्कशेक टाकून घेऊयात. वरून त्यावर थोडं चॉकलेट आईस्क्रीम टाकून घेऊयात. शेवटी गार्निशिंगसाठी त्यावर थोडं चॉकलेट सिरप आणि चॉकलेटचे काही तुकडे टाकून सर्व करूयात. इथे आपलं चॉकलेट मिल्कशेक तयार आहे. पाच वेगवेगळ्या फ्लेवर्सचे मिल्कशेक आपले इथे तयार आहेत. खूपच हेल्दी आणि खूपच टेस्टी असे हे मिल्कशेक आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.